तर आम्ही आता नवनीत मित्र मंडळीच्या इथे दर्शनासाठी आलो आहोत आणि काल आपण आगमन सोहळा लाईव्ह बघितला आहे आणि मी माझ्या अहोंसोबत आलेले आहेत आणि हा आपला शिवांश आहे, आपला पुतण्या आहे ना. तर अं, नमस्कार बोला आमच्या पब्लिकला.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. तर इथे नवनीत मित्र मंडळाचा आज काय देखावा असणार ह्या वर्षी, जरा सांगू शकाल का तुम्ही?
अ, नवनीत मित्रमंडळ सदाशिवपेठ पुणे तीस यांचा देखावा आपला असा असेल की शिवतेजाचा इतिहास.
हम्म. शिवतेज. हम्म. शिवतेजाचा इतिहास आपल्याला तर माहित आहे.
म्हणजे त्या इतिहास त्या दिवशी शिवतेजाचा इतिहास असा आहे की जिवंत देखावा आहे.
हम्म. जिवंत देखावा.
हे बघा, हा पूर्ण सेट आहे.
हम्म. पूर्ण सेट त्यांनी केलेला आहे आणि आता त्यांची रिहर्सल वगैरे आता संध्याकाळपर्यंत चालू असणार आहे हे. आणि तुम्हाला पाहायला मिळणार आहे जिवंत देखावा. छत्रपती शिवाजी महाराजांतला एक चॅप्टर ते इथे प्रदर्शित करणार आहेत, है ना. तर बघायला विसरू नका शिवतेज
हो, शिवतेजाचा इतिहास.
इतिहास, शिवतेजाचा एक इतिहास आपण बघणार आहोत, जिवंत देखावा. ठीक आहे, तोपर्यंत पुन्हा भेटूया. तोपर्यंत काय,
पुणे दौरा चालू आहे आता. पुणे गणपती गणेश उत्सव, पुणे गणपती गणेश उत्सव.
पुणे दौरा करतोय आम्ही आता, गणेशोत्सव. चला, बाय बाय.